दूषित पाण्यामुळे शाळकरी मुलींचा जीव गमावला. न्यायवैद्यक अहवालात मेंदूज्वराचा उल्लेख. प्रशासन व राजकीय नेत्यांनी घेतली घटनास्थळी धाव. सोलापुरातील मोदीखान्याजवळील बाबू जगजीवन राम झोपडपट्टीत दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाला. स्थानिक रहिवाशांच्या मते या दूषित पाण्यामुळे मुलींच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाला असून अजून एका मुलीची स्थिती अत्यंत नाजूक असल्याचे बोलले जात आहे. दोन्ही मृत मुलींपैकी एका मुलीच्या न्यायवैद्यक तपासणी अहवालात तिचा मृत्यू मेंदूज्वरामुळे झाला असल्याचे प्राथमिक कारण मानले गेले आहे. मृत्यू झालेल्या ममता उर्फ भाग्यश्री अशोक म्हेत्रे आणि जिया महादेव म्हेत्रे या कुटुंबियांनी या घटनेच्या विरोधात ठिय्या आंदोलन केले असून स्थानिक प्रशासनाने त्वरित कारवाई करण्याची हमी दिली आहे. घटनेच्या तत्काळ नोंदीनंतर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे व भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी घटनास्थळी भेट दिली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी परिसरातील घरोघरी आरोग्य तपासणी करत पाण्याचे नमुने घेतल्याची माहिती दिली आहे. स्थानिक झोपडपट्टीतील रहिवाशांचे म्हणणे आहे की पावसाळ्यातील गटारीत मैला मिश्रित पिण्याचे पाणी दूषित होत असल्याने अनेक समस्या निर्माण होत आहेत. या घटनेमुळे स्थानिक रहिवाशांमध्ये संताप आणि अस्वस्थता दाटली असून प्रशासन आणि स्थानिक नेत्यांनी परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे. परिसरातील पाणी पुरवठ्याच्या वाहिन्यांची तात्काळ तपासणी करून दूषित पाण्याचे स्रोत शोधून काढण्याची व आवश्यक ती बदल करण्याची खबरदारी घेतली जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.